हे नाराज झाले. काही कारणावश असतील, शरद पवारची खेळी होती, त्यांचे कार्यकर्ते होते, त्यांना भेटू देत नव्हते उद्धव ठाकरे यांना. आता ह्या चर्चा सुरू झाल्या, मनसे उद्धव ठाकरे हे एकत्र यायला पाहिजेत तरच महाराष्ट्राचं काही होईल, या दोघांचं काही होईल. कारण तर मनसे पूर्णपणे संपला, उद्धव ठाकरे पूर्णपणे संपले, अशा प्रकारच्या चर्चा सुरू झाल्या. आणि जर हे दोघं एकत्र आले तर निश्चितच महाराष्ट्राचा सुद्धा फायदा होईल, भाजपचा सुद्धा जो डाव आहे तो मोडला जाईल, शिवसेना मनसेचा सुद्धा फायदा होईल. आणि नेमकं हे एकत्र येऊ शकतात का? यांनी बाजूला झाल्यानंतर यांचं किती नुकसान झालं याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, लोक परिवर्तन न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. मित्रांनो, ज्या पद्धतीने मनसे सुरुवातीला 13 जागा या स्पष्ट बहुमताने निवडून आल्या होत्या आणि त्यांचं जे चिन्ह आहे ते त्यांना मिळालं होतं, म्हणजेच मुद्रांका हे चिन्ह त्यांच्या माध्यमातून घेतलं होतं. सुरुवातीला त्यांच्याकडे इंजन होतं, हे इंजन धावलं आणि स्पष्ट जागा त्यांना मिळाल्या. त्या कारणाने त्यांना एक नॅशनल लेवलचं पक्ष म्हणून घोषित करण्यात आला आणि त्यांना ते इंजन या चिन्हावर शिक्कामोर्तब करण्यात आला. त्याच पद्धतीने आता या विधानसभेत मोठी खेळी झाली. भाजप असेल, या भाजपने मोठी खेळी केली. सुरुवातीला मनसे जे नवनिर्माण सेना जे आहे ते भाजपच्या बाजूने होती, भाजपला सपोर्ट करत होती. भाजप आणि मनसे हे एकत्र येतील, एकत्र निवडणूक लढतील अशा प्रकारच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. परंतु भाजपच्या खेळीमुळे मनसे साफ झाले. ती कशी? सुरुवातीला भाजप आणि मनसे एकत्र लढतील अशा प्रकारच्या चर्चा सुरू झाल्या, समीकरण जोडलं, परंतु राष्ट्रवादी असेल, शिंदेची शिवसेना असेल आणि भाजप सरकार असेल देवेंद्र फडणवीसचं, हे एकत्र आल्या कारणाने यांच्याच 288 जागापैकी वरती झाल्या आणि काही उमेदवार सुद्धा बाकी राहिले. आता यामध्ये मनसे समावेश कशी होणार, मनसेला जागा निवडून येण्याचं काम किंवा त्यांच्या जागा लढवण्याचं काम हे आता राहिलंच नाही.
मनसेने परत निर्णय घेतला राज ठाकरे यांनी आणि त्यांनी स्वतंत्र जागा लढवण्याचा विचार केला. आता त्यांचे मनसेचे जे कार्यकर्ते होते ते विभागले गेले, जे मत होते, जे समीकरण जोडायचं होतं ते शक्य झालं नाही, कारण तर टाईम कमी राहिला. या टाईम कमी असल्या कारणाने जे समीकरण असते, कोणत्या जागेवर कोणता उमेदवार द्यायचा, हे त्यांचं समीकरण जोडलं गेलं नाही आणि मनसेला एकही जागा या विधानसभेत मिळाली नाही. मनसे पूर्णपणे नामवस्त झाली आणि जे चिन्ह आहे ते सुद्धा आता मनसेकडे राहते का नाही हाही सुद्धा प्रश्न पडला. आता उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने भाजपने मनसेला साफ केलं, जी खेळी खेळली ती खेळी सुद्धा भाजप म्हणजे उद्धव ठाकरे सोबत सुद्धा झालेली आहे. सुरुवातीला भाजप आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आले होते, दोन्ही शिवसेना भाजप एकत्र आल्या आणि त्यांनी सुरुवातीचं राजकारण केलं. त्यानंतर मुख्यमंत्री पदावरून त्यांचे वाद निर्माण झाले. उद्धव ठाकरे यांचं म्हणणं होतं की मला 2.5 वर्ष सुरुवातीचे द्या, devendra fadnavis यांचं म्हणणं होतं की मला 2.5 वर्ष सुरुवातीचे द्या. अशातून काही नाराजा झाल्या आणि यामध्ये शरद पवार यांनी डाव टाकला. शरद पवारचा डाव हा सक्सेस झाला. शरद पवार यांनी सांगितलं की तुम्ही आमच्याकडे या, उद्धव ठाकरे यांना आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री पद देऊ. आणि शरद पवार हे चाणक्य आहेत हे सर्वांनाच माहीत आहे, त्यांची खेळी ही सक्सेस ठरली. कारण तर उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पद महत्त्वाचं नव्हतं, परंतु जी अस्मिता आहे ती डावाला लागली होती, त्या कारणाने उद्धव ठाकरे हे शरद पवार या गटाकडून गेले आणि त्या ठिकाणी त्यांना मुख्यमंत्री पद भेटलं. परत एकनाथ शिंदे हे नाराज झाले, काही कारणावश असतील, शरद पवारची खेळी होती, त्यांचे कार्यकर्ते होते, त्यांना भेटू देत नव्हते उद्धव ठाकरे यांना, अशा प्रकारचं कार्यकर्त्याचं म्हणणं होतं. तसे बरेच काही न्यूज आल्या, व्हिडिओ आले आणि समीकरण जे आहे ते बाहेर पडलं. त्या कारणाने शिंदे बाहेर पडले, 40 उमेदवार घेऊन ते बाहेर पडले, आमदार जे आहेत ते बाहेर घेऊन पडले आणि 50 खोके एकदम ओके अशा प्रकारच्या चर्चा सुरू झाल्या. काय गुवाहाटी काय माहोल अशा प्रकारच्या चर्चा सुरू झाल्या आणि त्यांच्यावर ठपका टाकण्यात आला एकनाथ शिंदे याच्यावर, ही गद्दार आहेत, शिवसेनेच्या बाहेर पडले आणि या गद्दाराला माफी नाही अशा प्रकारचं काही समीकरण सुरू झालं आणि या महाराष्ट्राच्या राजकारणाचा खेळ होऊन गेला. अतिशय घाणेरडं असं हे राजकारण झालं. राजकारण सुरू झालं. 2.5 ते 2 वर्षाचा कालावधी एकनाथ शिंदे यांना मिळाला. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले आणि त्यांचं पुढचं राजकारण सुरू झालं. ज्या पद्धतीने शिवसेना साफ झाली त्याच पद्धतीने मनसे साफ झालं. विधानसभेत परत भाजपला घोघोस मतदान मिळालं, त्यांचे उमेदवार निवडून आले. एकनाथ शिंदे असेल, अजितदादा पवार असतील, devendra fadnavis असतील, या विधानसभेत भरघोस मताने ते निवडून आले. ज्या पद्धतीने भाजपने लहान सहान पक्ष साफ केले, इतर राज्यातसुद्धा तशाच प्रकारचं समीकरण जोडलं. जे सोबत आले त्यांना साफ करत गेली भाजप सरकार. यामध्ये तेलंगणा असेल, उत्तर प्रदेश असेल, लहान सहान राज्य असतील, नागालँड असेल, बऱ्याच काही राज्यात तशा प्रकारच्या समीकरण जोडलं आणि जे सोबत आलेले पक्ष ते पूर्णपणे भाजपने साफ केले आणि त्यांचं वर्चस्व हे भाजपने कायम केलं. त्याच पद्धतीने मनसेला सोबत घेतलं काही दिवसापुरतं, राज ठाकरे यांनी त्यांना सपोर्ट केला आणि ऐन टायमावर त्यांना दगाफटका केला, अशा चर्चा सुरू झाल्या आणि मनसे या महाराष्ट्रातून साफ केलं. सध्याच्या परिस्थितीला ते चाणक्य आहेत, ते परत निवडून येतील सांगता येत नाही. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांना मागच्या 5 वर्षात त्यांनी साफ केलं. जो उद्धव ठाकरे मोठा पक्ष होता, शिवसेना मोठा पक्ष होता, त्यांचे कार्यकर्ते शिंदे साहेब हे भाजपकडे आले आणि ते परत एकदा साफ झालं. ज्या पद्धतीने विधानसभेत आता 50 जागेवर उद्धव ठाकरे यांना समाधान मानावं लागलं, असं म्हणता येईल की ते कुठेतरी साफ झाले. खिळखिळीत राजकारणात या भाजपने त्यांचे डाव टाकले आणि दोन्ही पक्ष साफ केले. आता जर दोन्ही पक्षाला जर परत वर्चस्व दाखवायचं असेल, मनसेचं सुद्धा वर्चस्व आहे, त्यांचेही चिन्ह जे आहे ते जाण्याचा मार्गावर आहे. उद्धव ठाकरे यांचं चिन्ह तर गेलं, त्यांच्याकडे मशाल आली. हे जर परत वापस घ्यायचं असेल, एकनाथ शिंदे यांना वापस जर यायचं असेल, अजितदादा पवार त्यांना त्यांच्या पक्षाकडे वापस जायचं असेल, तर मनसे आणि शिवसेना हे एकत्र यायला पाहिजेत असं सर्वसामान्य लोकांचं म्हणणं आहे. जे त्यांचे कार्यकर्ते आहेत त्यांचंसुद्धा तशाच प्रकारचं म्हणणं आहे आणि कुठेतरी हा रोष बाहेर यायला पाहिजेत. मनसे शिवसेना यांचं वर्चस्व दाखवण्याकरता, त्यांची अस्मिता दाखवण्याकरता त्या दोघांनी वापस यायला पाहिजेत आणि एकत्र ही निवडणूक पुढची लढायला पाहिजेत, तरच कुठेतरी या महाराष्ट्राचं कल्याण होईल.
या जनतेचं कल्याण होईल आणि ज्या लोकांच्या भावना आहेत त्या बाहेर पडतील. परत शिवसेना मनसे ही ताकदीनिशी राजकारणात येईल आणि लोकांचं कल्याण करेल, अशा प्रकारची भूमिका या जनतेची आहे. तुम्हाला काय वाटते, मनसे शिवसेना परत एकदा एकत्र यायला पाहिजेत का? नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.